Welcome student, आपण बघत आहोत इयत्ता चौथीचा विषय इतिहास आणि धडा चाललाय आपला अकरावा, शाहिस्तेखानाची फजिती. आता शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची कशा प्रकारे फजिती केली, चला आपण बघूया. विजापूरच्या आदिलशहाने जंगजंग पछाडले, पण शिवरायांपुढे त्याचे काही चालले नाही. त्याच्या प्रत्येक सरदाराला शिवरायांनी चांगलाच हात दाखवला. शेवटी आदिलशाह नरम झाला. त्याने शिवरायांशी तह केला आणि त्याचे स्वतंत्र राज्य मान्य केले. त्यामुळे काही काळ दक्षिणेची बाजू सुरक्षित झाली. मग शिवरायांनी उत्तरेतील मुघलांकडे वळले. मुघलांच्या स्वाऱ्यांनी महाराष्ट्राची धूळधाण उडाली होती. त्यावेळी दिल्लीतील औरंगजेब हा मुघल बादशाह होता. त्याच्या मुलखावर शिवरायांनी स्वाऱ्या केल्या. त्यामुळे बादशाह चिडला. त्याने आपला मामा शाहिस्तेखान याला शिवरायांवर पाठवले. तो पुण्यावर चालून आला. त्याच्याबरोबर पाऊण लाख सैन्य होते. शेकडो हत्ती, उंट आणि तोफा होत्या. शिरवळ, शिवापूर, सासवड अशी नावे घेत शाहिस्तेखान आला. त्याने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. तो पुढे पुढेच येत होता, पण एकदा मात्र डोंगराच्या खिंडीत मराठ्यांनी त्याला गाठले. मराठे अतिशय चपळ, भीमथडी, तट्टावर बसणारे, चटणी भाकरी खावी, अंगावर घोंगडी टाकावी आणि वाऱ्याच्या वेगाने डोंगरदऱ्यातून धावपळ करावी, त्यात मराठे फार पटाईत होते. मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे शाहिस्तेखानाचे सैन्य हैराण झाले. कंटाळून त्यांनी पुरंदरचा वेढा उठवला. फिरंगोजी नरसाळा. मग शाहिस्तेखान पुण्याकडे वळला. प्रथम त्याने चाकणचा किल्ला घेतला. चाकणच्या किल्ल्यात फिरंगोजी नरसाळ्याने मोठ्या मर्दुमकीने शाहिस्तेखानाशी मुकाबला केला. दोन महिने फिरंगोजीने किल्ला लढवला, पण शाहिस्तेखानच्या तोफखान्यापुढे त्याचा टिकाव लागला नाही. फिरंगोजी नरसाळ्याच्या शौर्यावर शाहिस्तेखान खुश झाला. त्याने त्याला बादशीची चाकरीचे आमिष दाखवले, पण फिरंगोजी बदलला नाही. पुढचा मुद्दा आहे लाल महालात शाहिस्तेखान. शाहिस्तेखान पुण्यात आला. त्याने शिवरायांच्या लाल महालात मुक्काम ठोकला. त्याच्या फौजेने लाल महालाभोवती तळ दिला. एक वर्ष गेले, दुसरे गेले, पण खान काही लाल महालातून हालेना. उलट तो अधूनमधून आपली फौज भोवतालच्या मुलाखात मुलखात पाठवावी आणि रयतेची गुरे ओढून आणि शेतीची नासधूस करी. अशा रीतीने त्याने पुण्याच्या भोवतालचा मुलूख उद्ध्वस्त केला. आता त्याला धडा शिकवण्यासाठी महाराजांनी एक धाडसी बेत आखला. तो कोणता ते आपण बघूया. शाहिस्तेखानची खोड मोडायची असे शिवरायांनी ठरवले. खान लाल महाल बळकावून बसला होता. हे एका दृष्टीने शिवरायांना सोयीचे होते, कारण त्या वाड्यातील खोल्या, दालने, खिडक्या, दारे, वाटा, चोरवाटा यांनी शिवरायांना सारी काय माहिती होती. शिवाय शिवरायांचे हुशार हेर खानच्या गोट्यात शिरले होतेच. खुद्द शाहिस्तेखानाच्या महालात मध्यरात्री शिरावे आणि त्याला उडवावे असा शिवरायांनी बेत आखला. किती धाडसी बेत होता हा! महालात शिरायला मुंगीलाही वाव नव्हता. लाल महालाभोवती पाऊण लाख फौजेचा कडा पहारा होता. म्हणजे बघा, पाऊण लाख सैन्य होते लाल किल्ल्याभोवती, तरी महाराज तिथे आत जाऊन त्याचा फडशा पाडणार होते. हत्यारबंद मराठ्यांना गावात यायला शाहिस्तेखानने मनाई केली होती, पण शिवरायांचा निर्धार एकदा झाला म्हणजे झाला. शिवरायांनी दिवस निश्चित केला. तारीख पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्टची रात्र. वाजता गाजता लग्नाची वरात चालली होती. पुढे चंद्रज्योती जळत होत्या. शेकडो स्त्री पुरुष नटून थटून चालले होते. कोणी पालख्यात, कोणी मेण्यात, तर कोणी पायी. शिवरायांनी आपली माणसे घेऊन त्या वरातीत शिरले होते. वरात पुढे निघून गेली. सर्वत्र सामसूम झाली. शिवराय आणि त्यांची माणसे लाल महालाच्या भिंतीकडे वळली. यावेळी शाहिस्तेखान गाढ झोपला होता. आज आपण धडा इथपर्यंतच पाहू. इथपर्यंत धडा तुम्ही वाचायचा आहे आणि सर्व माहिती लिहायची आहे. उद्या बघूया शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानची कशी खोड मोडली.